मंडळी नमस्कार. सध्या शेतीला आधुनिक करण्याकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळ्यांचाच त्या ठिकाणी ओढा वाढला आहे आणि त्यामुळे शेती आधुनिक व्हायला लागली. पूर्वी जी शेती पारंपरिक होती ती शेती आता बैलाच्या सहाय्याने न होता ट्रॅक्टर आणि आधुनिक मशिनरीच्या सहाय्याने शेती व्हायला लागली. त्यामुळे शेतीतलं उत्पन्नही त्या ठिकाणी वाढले आणि शेतीला आधुनिक करण्यामध्ये विशेषतः तरुणांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि काही जे तरुण आहेत, हे तरुण शिकलेले तरुण आहे मंडळी, हे तरुण पूर्वी पारंपरिक जे उत्पादन निघायचं त्या उत्पादनामध्ये आता अधिक भर करून दुपटी टिपटीने त्या ठिकाणी शेतीमध्ये उत्पन्न काढताय आणि ते केवळ आधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहकार्याने. माझ्यासोबत पंढरपूरमधील नवक्रांती ॲग्रो कंपनीचे देठे बंधू त्या ठिकाणी आहेत, प्रवीण देठे आणि नवनाथ देठे यांनी या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये आपला स्टॉल लावला आहे आणि मंडळी 300 वस्तू यांत्रिकीकरणाच्या शेतीला आधुनिक करणाऱ्या 300 वस्तू विकण्याचं काम हे देठे बंधू गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. सध्या मार्केट कमिटीमध्ये बाजार समितीमध्ये जे कृषी प्रदर्शन लागले त्या प्रदर्शनामध्ये यांचा स्टॉल जो आहे या स्टॉलवर अक्षरशः भाविक भक्तांची शेतकऱ्यांची गर्दी तुटून पडली. का गर्दी तुटून पडली? कारण 30 ते 35 विविध प्रकारच्या शेती अवजारं, शेती साहित्य विकण्याचं काम या ठिकाणी देठे बंधू या ठिकाणी करतायत. नेमकं कुठले कुठले मॉडेल यांनी ठेवले आणि एका शॉपमध्ये 300 वस्तू कशा उपलब्ध होतात आणि शेती आधुनिक करण्यामध्ये काय सहकार्य होतोय, ही सगळी माहिती प्रवीण देठे आणि नवनाथ देठे यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
किती वस्तू सध्या प्रदर्शनामध्ये आहेत त्या?
आपल्याकडे जवळजवळ 300 प्रकारच्या वस्तू आपण प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या आहेत शेतकरी बांधवांसाठी.
बर
जसं एखादा बॅटरी पंप असेल, त्या बॅटरी पंपापासून injector, Tillu pump, Chintu pump, STP, त्यानंतर ब्रश कटर, त्यानंतर बॅकपॅक ब्रश कटर, गाडा type, trolley type brush cutter, earth auger, खड्डं पाडायची मशीन, त्यानंतर तुम्हाला सांगतो की टोकन यंत्र, त्यानंतर विविध प्रकारचे बेबी विडर, पॉवर टिलर, त्यानंतर diesel power tiller, petrol power tiller, किसान कोळपं, त्यानंतर ब्लोअर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपोलो ट्रॅक्टर.
बर बर हां हां बर हां बर
या सगळ्यांची जर टोटल क्वांटिटी आपण बघितली तर 300-350 वस्तू आपल्या टोटल आपल्या दुकानामध्ये आहेत.
बर
बऱ्याच वस्तू आपण इथं घेऊन येऊ शकलो नाही, तर त्या वस्तूसुद्धा दुकानामध्ये बघायला मिळतील.
बर शेतीला आधुनिक करणाऱ्या 300 वस्तू तुमच्याकडे आहे, लहान मोठ्या सगळ्या.
बरोबर आहे.
ट्रॅक्टर पण आहे त्यामध्ये, विविध प्रकारचे कोळप वगैरे सगळं सगळं यंत्र आहे.
हो हो, सगळं अगदी 15 HP ट्रॅक्टरपासून 60 HP पर्यंत हिंदुस्तान ट्रॅक्टरसुद्धा आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहे.
हां बर.
म्हणजे
तुम्ही आता शेती उपयोगी साहित्य विकताय, याच्यावर बऱ्याचशा स्कीमा पण तुम्ही ठेवलेल्या आहे शेतकऱ्यांना जवळ करण्यासाठी किंवा त्यांना हे करण्यासाठी.
काय आहे, शेतकऱ्यांना स्कीम देण्याचा अर्थ असा असतो की शेतकऱ्यांना कुठंतरी दोन पैसे वाचावे आणि जास्त क्वांटिटीमध्ये शेतकऱ्यांनी खरेदी आमच्याकडून जर केलं तर आम्हाला सुद्धा द्यायला परवडतं.
बर हां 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 हां
एक दोन वस्तू विकायची मग त्याच्या मागे जास्त मार्जिन कमवायचा हा आमचा व्यवसाय नाही, तर जास्त विक्री कशी होईल आणि जास्त विक्रीतून नफा त्या प्रमाणात होत असतो.
बरोबर. इथं एखाद्या शेतकऱ्याने वस्तू तुमच्याकडे बुकिंग केली, तुम्ही दुकानामध्ये बोलवता, तुमच्या शेतामध्ये डेमो पण करून दाखवता, तसं का करता म्हणजे काय?
हो, कारण कसं आहे, बऱ्याच वेळा हे आधुनिक अवजार असतात आणि ह्या अवजारांची पुरेपूर माहिती आपल्या शेतकऱ्याला नसती, त्याच्यामुळे त्याची पूर्ण माहिती अगोदर आम्ही बघतो, आमच्या शेतामध्ये त्याचा डेमो चालवतो, करतो आणि मग ती काय त्याच्या ड्रॉबॅक आहे, काय अडचण आहे, काय शंका आहे, त्याच्यामध्ये काय जोड द्यावी लागते.
बर. हां हां बर. हां
जसं की आता आपण पॉवर विडर बघितला तर पॉवर विडरला आपण आहोत वखर बनवलं, लोखंडी चाकं बनवली, त्यानंतर रेझर बनवला.
बर. हां
त्याला लोखंडी चाकं का बनवली तर त्या पॉवर विडरला लबरी चाकावर ते ओढत नाही म्हणून लोखंडी चाकं बनवली. म्हणजे हा प्रयोग आम्ही शेतात केला आमच्या, त्याच्यामुळं खरं तर शेतकरी आमच्याकडे येतात.
बर बर बर. एखादं साहित्य तुमच्या बंधुरांनी सांगितलं, एखादं साहित्य विकल्यानंतर शेतकऱ्याकडनं काय मागणी आली त्यानुसार परत त्या साहित्यामध्ये बदल करता तुम्ही, प्रयोग स्वतः शेतामध्ये करतात आणि मग शेतकऱ्याला विकतात.
हा, नक्कीच बदल करतो. कारण का शेतकऱ्याला जे काही शेतामध्ये चालवताना अडचण येते त्या अडचणीचं आम्ही समोरासमोर निरसन करतो, त्यांच्यासमोर चालवून दाखवतो आणि त्यांना जे काय अडचण येते ते समजून पूर्ण घेतो अगोदर, आणि त्याच्यामध्ये काय बदल आपल्याला वेगळे करता येतात का ते अगोदर बदल त्यांच्याकडूनच समजून घेतो.
हां हां
असे बदल केले तर कसं होईल अगोदर शेतकऱ्याला विचारलं जातं. म्हणजे हे दुकान पहिलं असं असेल की स्वतः शेतकऱ्याचा सल्ला घेतं आणि शेतकऱ्याच्या सल्ल्यानुसारच वस्तू आम्ही घडवत असतो.
बर बर. हां बर. शेतकऱ्याच्या सल्ल्यानुसार अवजारे बनवले असं म्हणलं तर काय अडचण नाही.
काहीच अडचण नाही, कारण शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसारच आम्ही अवजार. आता हे जे कोळपणी यंत्र आहे, हे पॉवर विडरला चालणारी पाठीमागं अवजार आहेत, जे शेतकऱ्याला पाठीवर घेऊन जाताना पंप त्रास होतो, ह्या अशा गोष्टीचं जे काय त्याचं सोल्युशन आहे ते खरं तर आम्हाला शेतकऱ्याकडूनच मिळालं आणि ते आम्ही शेतकऱ्यांनाच परत त्याचं नवीन शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो.
हां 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 तुम्ही आता तुमच्याकडे जो ट्रॅक्टर आहे अपोलो कंपनी, त्याच्यावर तुम्ही स्कूटी पण फ्री ठेवली, गाडी छोटी इलेक्ट्रॉनिक गाडी, काय ऑफर आहे त्यांची?
हा, आता कसं राहील ते ट्रॅक्टरची जी ऑफर आहे 3,95,000ची ऑफर आहे.
बर.
आता ह्या ऑफरमध्ये बऱ्याच ठिकाणी अगोदर डीलरशिप होत्या आणि निका ट्रॅक्टर 3,85,000ला विकला जायचा मार्केटला. आता बऱ्याच असं मी म्हणेन की तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून काही डीलर लोक आमच्यावर नाराज पण असतील, पण असा प्रॉब्लेम झाला की शेतकऱ्यांना ही वस्तू अगोदर वापरली पाहिजे आणि मग त्याला त्याची गोडी लागली पाहिजे आणि कळलं पाहिजे.
बर. बरोबर बरोबर बरोबर.
पहिलं आपलं स्वतःचं मार्जिन लक्षात न घेता शेतकरी कसा आकर्षित झाला पाहिजे आपल्या वस्तूकडे हे पहिलं बघितलं पाहिजे.
हां
आणि आम्ही नेमकं तेच केलं. शेतकऱ्याला पहिली गोष्ट आकर्षित केलं आणि शेतकऱ्याला वस्तू स्वतः शेतामध्ये चालवल्यानंतर जे काही बेनिफिट आले त्यामुळं आम्हाला त्याचे रिझल्ट बघायला भेटले.
ते ऑफर तुम्ही ठेवली म्हणजे ना नफा ना तोटा तत्वावर.
ऑफर ठेवली, ना नफा ना तोटा अशा तत्वावर फक्त जाहिरात आणि जाहिरात ह्या दुकानची होईल अशा हिशोबावर आपण ही ऑफर ठेवलेली आहे.
हां हां तुम्ही आता नांगरणीचं मशीन पण ठेवलंय, पुन्हा खुरपणीचं ठेवलंय, पुन्हा माती लावायचं ठेवलंय, कुठलं असं मशीन राहिलंय असं वाटतंय तुम्हाला?
आता मला वाटतं शेतामध्ये असं कुठलंही मशीन राहिलं नाही जे शेतकऱ्याला अपेक्षित आहे.
हां, बर.
सगळ्या अपेक्षित असणाऱ्या शेतकऱ्याला वस्तू काढलेल्या जे खुरपणीपासून ते मोठ्या मोठ्या नांगरटीपर्यंत शेतकऱ्यांना वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या आपण देतो पण.
सध्या आता कुठल्या मशीनला जास्त मागणी शेतकरी तुमच्याकडे मागणी करतायत?
सगळ्यात जास्त आपल्याकडे डिमांड शेतकऱ्याची आहे, जे आता सोयाबीनचा सीझन चालू आहे, कोळपणी यंत्राला जास्त मागणी आहे आणि फवारणी यंत्राला, जेणेकरून कमी बजेटमध्ये शेतकरी हा असा प्राणी आहे, खूप गरीब प्राणी आहे आणि त्याच्यामध्ये कसं पैशाची कायमस्वरूपी कमतरता राहते.
हां हां, बरोबर.
आता ते काळानुसार ते हळूहळू बदलत जातील, जे आधुनिकपणानं शेती करतात ते हळूहळू बदलत जातील, जेणेकरून पाठीवर पंप घेऊन आपल्याला फवारणी करावं लागते, शेतकऱ्याला त्रास सहन करावा लागतो.
हां हां,
त्यासाठी आम्ही इंजेक्टर आणला, त्यालाही भरपूर मागणी आहे.
बर बर
त्याच्यानंतर खुरपण करायला लागायचं पहिलं, त्याच्यानंतर खुरपण करत असताना आता मजूर भेटना झाले, त्यामुळे तणनाशकचे भाव पण खूप वाढले आणि तणनाशक मारून शेती आपली नापीक होत चालली.
बर बरोबर. हां,
त्यामुळे कोळपणी यंत्राला पण भरपूर डिमांड वाढली.
बर
त्यामुळे अजून दुसरं घरगुती जे सोयाबीन टोकन यंत्र वगैरे असेल, पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल किंवा अपोलो ट्रॅक्टर असेल ऊस बांधणीसाठी, जे काय पहिलं सुरुवातीला पॉवर टिलरनं आपण रिव्हर्सनं ऊस बांधत होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास व्हायचा, काही शेतकरी अपायी झालेत, काही शेतकऱ्याचे प्राण गमावलेत पॉवर टिलरमुळं.
बर, हां हां, बर बरोबर. हां,
त्याचं जे सोल्युशन आपण घेऊन आलो ते बसून तुम्ही काम करू शकता आणि दोन बैलाचे सर्व कामं ते नंतर करू शकता.
तुम्ही ते मगाशी पाठीवरच्या पंपाला पर्याय आणला, ती काय किती फुटापर्यंत फवारणी करते मशीन?
हां,
ते
साधारणतः 600 फुटापर्यंत आम्ही त्याचं टेस्टिंग केलेलं आहे.
कुठलं मशीन काय म्हणतात त्याला?
त्याचं पॉवर स्प्रेअर म्हणून नाव ठेवलेलं आहे आपण.
बर बर बर
आता हे महाराष्ट्राचे जे काही कृषी अधिकारी आहेत ते पण आपल्याकडून त्यांनी पण 3 मशनी घेतलेले आहेत.
बर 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 बर
हां, स्वतः ते आलते, यूट्यूबला चॅनल बघितला आणि त्यांची माझी फोनवरती परवा मुलाखत झाली, बोलणं झालं आणि त्यांनी पण आपल्याकडून वस्तू खरेदी केल्यात.
बर बर. म्हणजे पंप घेऊन फिरण्यापेक्षा ते नुसतं मशीन एका ठिकाणी ठेवलं, नुसता पाईप जरी फिरवला.
नक्कीच एका जागेला ठेवलं आणि पंपाच्याच किमतीमध्ये, पंपापेक्षा जास्त किंमतच नाही त्याची.
बर. आता आपल्याकडे नवक्रांतीकडे कुठकुठल्या सामग्रीची एजन्सी आहे वस्तूंची?
आता आपल्याकडे हिंदुस्तान ट्रॅक्टर असेल, GT शक्तीचे स्प्रेअर असतील, त्यानंतर आपले स्वतःचे काही प्रोडक्शन असतील, अपोलो ट्रॅक्टर असेल, काही पेरणी यंत्र असतील, असे बरेच प्रकारच्या आपल्याकडे डीलरशिप आहेत.
बर बर बर,
आणि त्या डीलरशिप जेणेकरून मार्केटला ज्या सक्सेस आहेत त्याच मशनी आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या सक्सेस नाहीत मार्केटला अगोदर आम्ही शेतामध्ये चालवतो आणि जी वस्तू सक्सेस नाही ते आपल्याला शेतामध्येच ठेवतो, घरी आणत पण नाही, दुकानात आणत पण नाही.
हां, नाही,
अशा तुम्हाला एक 25-30 वस्तू बघायला भेटतील ज्या शेतीमध्ये सक्सेस नाही ठरलेल्या आम्ही घरी ठेवलेत, ते शेतकऱ्याला देत नाही, देत हां, अजिबात होणार नाही.
बर, हां, देत नाही. महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलाय, म्हणजे फसवणूक अजिबात कुठली नाही. तुम्ही शेतकरी स्वतः असल्यामुळे सगळं शेतीशी तुमची नाळ जोडली गेली.
आता आपण स्वतः शेतकरी असल्यामुळं तसं पाहिलं तर आमचे सुरुवातीला माळवं विकत होती शेतामध्ये.
हां, बर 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 बर
मला सांगायला लाज वाटत नाही, कारण मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माळवं विकत असताना जे काय त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली, शेतीला किती कष्ट लागतंय, तर त्या शेतीला लागणाऱ्या कष्टातून आपण कसं पुढे गेलं पाहिजे, काय त्यातून आधुनिकता घडवली पाहिजे, हा प्रयोग आपण नेहमी करत असतो.
बर बर, हां, यांत्रिकीकरणाचे सगळे साहित्य तुम्ही विकताय, शेती तुमच्या दुकानाच्या माध्यमातून आपोआप ज्यांनी साहित्य नेलं असेल तो आधुनिक शेतकरी झाला, मग बरं मनाला समाधान वाटतंय का?
अगदी
पारंपरिक शेती तुम्ही आता आधुनिक करायला लागलाय.
आधुनिक शेती केली पाहिजे, परंतु त्यामुळं एक फायदा असा होईल आपला, त्याबरोबर तुम्ही जैविक शेती पण केली पाहिजे मी असं म्हणेन.
हां, बरोबर. हां हां
कारण का जे आपण कीटकनाशक तणनाशक मारून जे काय आपण शेतीचे नुकसान करत आहे ते आपल्याला आता नाही कळणार, पण पुढच्या पिढीला भविष्यात नक्कीच कळेल.
हां, बरोबर.
आणि त्यावेळेस आपली पिढी आपल्याला म्हणेल का आपली आईवडील अडाणी होती, त्याने आपल्याला शेतीमध्ये अशा प्रकारचं विष पेरलं.
हम्म हम्म. पण आता शेती आधुनिक व्हायला लागली तुमच्या अवजाराच्या मदतीमुळे.
आता जे आपण कोळपणी यंत्र देतो त्यामुळं आधुनिक शेती होते, कारण का तणनाशक मारायचा शेतकरी वाचतोय आणि त्यामुळं कोळपणी करतो, त्यामुळं समजा आपण खुरपल्यासारखंच काम होतं त्याचं.
हां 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 हां.
आता बरेच असे प्रोडक्ट आहेत ते आपले पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल. हा ब्रश कटर काय काम करतो तर समजा कमरे एवढं गुडघ्या एवढं जर गवत असेल तर त्याचं पूर्ण भुगा करून त्याचं हिरवळीचं खत तयार करतो. असे बरेच इक्विपमेंट आपल्याकडे आहेत जेणेकरून जे शेतकऱ्याला फायदेशीर आहेत आणि त्याचं नुकसान काही शेतीला नाही.
बर, समाधान आहे का तुम्हाला?
हो, समाधान.
शेती आधुनिक होते तुमच्या साहित्यामुळे.
हो हो, समाधान आहे.
यांत्रिकीकरणाचे साहित्य 300 साहित्य आहे, त्याचं मेंटेनन्स, रिपेअरिंग वगैरे सगळं कसं मग ॲडजस्ट करता तुम्ही सगळं?
कसं आहे सर, त्याच्या अगोदर तुमचा हा प्रश्न आहे, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपण निका एखादा पॉवर विडर दिला तर त्याला अवजार आम्ही स्वतः बनवतोय, बरोबर आहे.
हां, बर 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 बर
म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की पॉवर विडर काय कुठे मिळेल, त्यांना पॉवर विडर मिळेल पण अवजार भेटत नाही.
बर. हां, बर बर
म्हणजे काय की आपलं स्वतःचं वर्कशॉप आहे, आपण तिथं ही गोष्टी सगळ्या बनवतो.
बर बर.
आणि तुम्ही म्हणला आता रिपेरिंग, तर आता पॉवर विडर बरोबर 5000 रुपयाचे स्पेअर पार्ट आपण फ्रीमध्ये देतो.
हां, बर, महत्वाचा मुद्दा.
म्हणजे समजा आता प्लग असेल, रिकॉल स्टार्टर असेल, आता त्याचा गेला नाही पण 5 वर्षाच्या पिरियडमध्ये एखादी वस्तू जर त्याची गेली,
हां हां हां, बर. म्हणजे शेतकऱ्याला त्रास होऊ नये ही काळजी तुम्ही घेता.
हा अगोदरच घेतो, त्याला ॲडव्हान्स गॅरंटी म्हणायचं.
बर बर
म्हणजे आता भारतामध्ये पहिल्यांदाच आपण चालू केली ॲडव्हान्स गॅरंटी, की जी अशी ॲडव्हान्स गॅरंटी आहे की अगोदर त्याची काळजी घेतली जाते.
बर बर. बर.
म्हणजे आता ही समजा उदाहरणार्थ कुठली एखादी मशीन घ्या, पॉवर विडर घ्या उदाहरणासाठी, तर ती पॉवर विडर शेतकरी घेऊन गेला आणि एक 10 दिवसानं जात नाही सोडा, पण 10 दिवसानं प्लग गेला, प्लगला पोस्टानं पाठवायचं म्हणलं तर 50-100 रुपये लागतात, ते शेतकऱ्याचा हेल्पट आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्या.
हां हां हां. बर. हां, बर बर. हां,
त्याच्याऐवजी आम्ही ती गोष्ट कार्बोरेटर, रिकॉल स्टार्टर ह्या सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास केला, 5 वर्षामध्ये ही गोष्ट जाते तर ही अगोदरच फ्री द्यायची.
बर.
त्याच्यामुळे फायदा काय होतो, शेतकऱ्याजवळच वस्तू आहे, कुठला एखादा टू व्हीलरचा मेकॅनिक त्याला खोलल, पार्ट गेलेला तिथं बसवून टाकल, म्हणजे इतक्या लांबचा हेल्पट.
म्हणजे कामाचा खोळंबा होणार नाही.
हा, म्हणूनसाठी नवक्रांती ॲग्रो एजन्सीचं वैशिष्ट्य काय की पूर्ण भारत आणि महाराष्ट्रामध्ये नागपूरसारख्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, नाशिकसारख्या ठिकाणी, त्यानंतर कोल्हापूर, या भरपूर एरियामध्ये आपण ऑनलाईन डिलिव्हरी देतो, घरपोच फ्री डिलिव्हरी,
घरपोच, हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला,
घरपोच फ्री डिलिव्हरी.
त्यामुळे समाधानी आहात तुम्ही पण.
समाधान म्हणजे शेतकऱ्यांनी नेलंय, वापरलंय. फक्त एकच काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे की आमचे व्हिडिओ बघितले पाहिजेत, कारण का त्याच्यामध्ये कसं वापरायचं हे जे पण व्हिडिओ आहेत, डेमोचे व्हिडिओ आहेत, हे बघितल्यानंतर त्यांना सगळं लक्षात येईल.
हां, बर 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 बर. तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे प्रवीण देठे आणि नवनाथ देठे, देठे बंधूंची नाळ शेतीशी जोडली गेली. त्यांनी सांगितलं की त्यांची आई त्या ठिकाणी शेती करायची आणि आईकडनं प्रेरणा घेऊन देठे बंधू आता यांत्रिकीकरणाचं साहित्य त्या ठिकाणी विकताय. ज्या ज्या ठिकाणी कृषी प्रदर्शन असेल त्या त्या ठिकाणी मंडळी यांचं स्टॉल एवढं भयानक आणि एवढं भन्नाट त्या ठिकाणी बघण्यासारखं असतं की सगळी गर्दी त्या स्टॉलवर येऊन पडते. याच्यामध्ये महिला असतील, आबालवृद्ध असतील, तरुण असतील, कारण शेतीला यांत्रिकीकरण, शेतीला आधुनिक करण्याचं साहित्य हे देठे बंधू विकताय. नवक्रांती ॲग्रोचे अनेक वैशिष्ट्य त्यांनी सांगितले. आम्ही डेमो दाखवतो, डेमो दिल्यानंतर त्याला ॲडव्हान्स त्या ठिकाणी फ्री डिलिव्हरी वगैरे देतो आणि त्याला जे साहित्य, जे रिपेअरिंगचं मेंटेनन्सचा खर्च आहे तो सुद्धा कमी व्हावा म्हणून त्याचीही काळजी देठे बंधू या ठिकाणी घेतात. त्यामुळे शेती देठे बंधूंच्या या नवक्रांती ॲग्रोमुळे शेती आधुनिक व्हायला लागली आणि त्यामध्ये खारुताईचा वाटा प्रवीण देठे आणि नवनाथ देठे उचलताय असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही शेतकऱ्यांची मुले आणि यांची नाळ मंडळी शेतीशी जोडली गेलेली आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.